एक अशी एवढेच एक पात्र आहे दादा, याला स्वार्थ नाही दादा. इथं स्वार्थ नाही. जिथं तिथं स्वार्थ आहे ना तिथं गडबड आहे. जिथं स्वार्थ आहे, आणि म्हणून यांच्याकडे स्वार्थ नाही. निष्कामता भक्तीचा प्राण समजून हे सज्जन साधना करतात. अनेकांना अशी पवित्र शिकवण देऊन अनेकांचं जीवन ऊर्ध्वगतीकडे नेतात, पवित्र बनवतात, सर्वांना निर्भय बनवतात आणि निर्भय बनवून त्याच्या जीवनाचं कल्याण व्हावं असा मंत्र देऊन त्याला सुरक्षित ठेवण्याकरता अहोरात्र प्रयत्न करतात. भय निरसली खंती, खैत खंत जाते, भय जाते, भयाचा निराश, खंत गेली आणि मग तुकोबाराच्या मुखातून सुखद उद्गार निघाले. अभंगाचं प्रथम चरण आहे.
जन्मालो त्या.
तपे, दाने, व्रते.